शहराच्या छोट्या गोंदियाच्या शास्त्री वार्डातील राहुल दिलीप बिसेन वय 22 या तरुणाचा त्याच्याच मित्राने धारदार चाकूने भोसकून खून केला. सदर घटना मे 23 रात्री 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास जितेश चौक छोटा गोंदिया येथे घडली. गोंदिया शहर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या छोट्या गोंदियाच्या जितेश चौकात मे 23च्या रात्री 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास आरोपी व मृतक हे दोघेही असताना या दोघात कुठल्यातरी कारणावरून त्यांचा वाद झाला. या वादात आरोपी प्रतीक उर्फ सोनू सुनील भोयर वय वर्ष 23 राहणार जितेश चौक छोटा गोंदिया यांनी राहुल दिलीप वय वर्ष 22 राहणार शास्त्री वार्ड छोटा गोंदिया यांच्या पोटावर, छातीवर, शरीरावर धारदार चाकूने मारून त्याचा खून केला. सदर घटनेसंदर्भात मृतकाचे वडील दिलीप जीवनलाल बिसेन वय 45 राहणार मनोहर म्युनिसिपल जवळ शास्त्री वार्ड गोंदिया यांच्या तक्रारीवरून गोंदिया शहर पोलिसांनी आरोपी प्रतीक भोयर विरुद्ध भांदवीच्या कलम 302 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस उपनिरीक्षक मंगेश वानखेडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बनकर यांनी भेट दिली. आरोपी फरार असून आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.